नमस्कार, अन्नपूर्णा स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण साधी सोपी अशी दोडक्याची रस्सा भाजी कशी करायची ती पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सुरुवातीला आपण तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. त्यात 1 चमचा जिरे मोहरी आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. कांदा आपला छान ब्राऊन झाला की त्यामध्ये 1 चमचा वाटण घालून घ्यायचं आहे खोबऱ्याचं. त्यासोबत अर्धा टमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. हे आपल्याला मिनिटभर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. टमॅटो आपला सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करायचा आहे. तोपर्यंत मी एक दोडका त्याचे साल काढून व्यवस्थित त्याला धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. ह्यामध्ये आता अर्धा चमचा हळद, 2 चमचे तिखट आणि 1 चमचा धने जिरे पूड घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्यात जो बारीक चिरलेला दोडका आहे तो घालून घ्यायचा आहे. दोडकाही आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व मसाले त्याला लागतील छानपैकी. आता ह्यात अर्धा पेला गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी घालायचं नाही. थंड पाणी घातल्यावर त्याची तर्री निघून जाते, म्हणून गरम पाणीच घालायचं आणि व्यवस्थित झाकून ठेवायचं. एक 3 ते 4 मिनिटात आपला दोडका छान शिजतो. झाकण काढून त्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे दोडक्याची रस्सा भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.